ज्या शेतकऱ्यांचा एल्गार महाराष्ट्राचा होतोय त्या मोर्चासाठी शेतकऱ्यांच्या आणि बळीराजाचे कैवारी आदरणीय साहेब, सुप्रियाताई, jayant patil साहेब, सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, एक खासदार फक्त नाशिकमध्ये आहे ना आमदार, पण नाशिकच्या शेतकऱ्यांनी काय ठरवलं तो हा जनसागर आज पाहायला मिळाला. मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ही लढाई आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची लढाई आहे. ज्या मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या अगोदर सातबारा कोरा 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 अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे, आमची मागणी एवढीच आहे, आता तुम्ही सातबारा कोरा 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 करा, एवढीच मागणी करण्यासाठी हा मोर्चा आणलेला आहे. आणि त्याचबरोबर योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू म्हणून सांगताय. महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून पाऊस प्रचंड पडतोय. आजही जालना, परभणी आणि लातूर वगैरे परिसरामध्ये महापूर आलेला आहे. खरीप गेला, रब्बी गेला, शेतकरी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे. या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सरकारला बघायला वेळ नाही. माझी विनंती आहे, हा मोर्चा आहे, ही सुरुवात आहे. पत्रकारांना सांगू इच्छितो, या कांद्याने भले भल्यांची सरकार पाडलेली आहे. शेतकऱ्यांचा तळतळाट आहे काय आहे? गेल्या काही वर्षापासून महायुतीचा एकही मंत्री, कृषी मंत्री या ठिकाणी स्थिर बसलेला नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांचा कर्जमाफी होत नाही तोपर्यंत या मंत्र्याला आणि महायुतीला तळतळाट लागेल, अशा प्रकारची या ठिकाणी इशारे देतोय. साहेब खडे तो सरकार से बडे. मी एकच सांगतो, साहेबांना विनंती करेल, साहेब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेला आहे. एकच विनंती, एका ठिकाणी फक्त तुम्ही खुर्ची टाकून बसा, अख्खा महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या मध्ये एल्गार करेल आणि एक इतिहास घडवेल. हे सरकार तरी जाईल, नाहीतर सातबारा तरी कोरा करेल. आज कांद्याला जी काय अडचण निर्माण झाली आहे त्याच्यात साहेब बोलतील, पण एवढंच सांगतो, बहादूर कार्यकर्त्यांना विनंती करेल, आलेल्या शेतकऱ्यांना विनंती करेल, जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर हे सरकार घालवायचा, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय jayant patil साहेब, jayant patil साहेब.